शुभम शेळके याच्या हद्दपारीवर पुढील सुनावणी 21 एप्रिलला. माळमारुती पोलीस स्थानकाचे निरीक्षक JM Kalimirchi यांनी महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमा भागचे अध्यक्ष शुभम शेळके यांना बेळगाव जिल्हा बंदी व हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त रोहन जगदीश यांच्याकडे 22 मार्च रोजी ठेवला होता. त्यांच्यावरील हद्दपारीची पुढील सुनावणी 21 एप्रिलला होणार आहे. तशी नोटीस शुभम शेळके यांना 28 मार्च रोजी देण्यात आली होती. तर 7 एप्रिल रोजी न्यायदंडाधिकारी म्हणून रोहन जगदीश यांच्या समोर झाली.
शुभम शेळके यांच्या वतीने ॲडव्होकेट महेश बिर्जे यांनी हद्दपारीच्या प्रस्तावावर आक्षेप नोंदवला. आक्षेप नोंदवताना ॲडव्होकेट महेश बिर्जे यांनी शुभम शेळके यांच्यावर 7 गुन्ह्यापैकी 2 गुन्ह्यात न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली असून उर्वरित गुन्हे न्यायालयासमोर न्यायासाठी प्रलंबित आहेत. असे असताना जर कारवाई झाली तर हे घटनेने दिलेल्या अधिकारांचे व कायद्याने घालून दिलेल्या संविधानाचे उल्लंघन असून माळ मारुती पोलीस स्थानकाने केलेली कारवाई ही बेकायदेशीर आहे, असा आक्षेप नोंदवण्यात आला. या सुनावणीवेळी advocate Balasaheb Kagankar, advocate Richman Ricky, advocate Vaibhav Kutre, advocate Vishwajit Chaudhari, Dhananjay Patil, Manohar Hundare, नगरसेवक शिवाजी मंडोळकर, प्रवीण रेडेकर, विजय जाधव, अशोक घगवे, चंद्रकांत पाटील, सूरज जाधव, मातेश बारदेशकर, अभिषेक कारेकर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.